कुंभोज मतदारसंघामधील एक महत्त्वपूर्ण गाव मिणचे, ऐतिहासिक गाव या ठिकाणी आहोत. या गावामधील माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव यांचं हे गाव आहे. आणखी येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये घोगरे, DS Ghogre म्हणून आहेत, त्यांच्या तेही इच्छुक आहेत यातून या गावातून. आणि ह्या दोन्ही उमेदवारांचे इच्छुक असणारं हे गाव आहे. या मतदारसंघामधील काय कामं झालीत, मिणचे गावामधील काय कामं झालीत, काय त्यांच्या लोकांची भूमिका आहे, त्या लोकांना काय हवं आहे किंवा काय या उमेदवाराकडून अपेक्षित आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण आज इथे आलेलो आहोत. तर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव नितीन कदम.
जिल्हा परिषदेच्या माध्यमातून गेले 5-7 वर्ष झाले निवडणुका लागल्या, तर कोणकोणती विकास कामं होणं गरजेचं?
आता एक लक्षात घ्या, माझं नाव नितीन कदम, सध्या माझं क्वालिफिकेशन MA आहे. आज जर आपल्या भारत देशाला जर सगळ्यात मोठी समस्या जर भेडसावत असेल तर ती म्हणजे बेरोजगारी. आणि बेरोजगारीवरती आजपर्यंत तुम्हाला पण माहित आहे की ती समस्या सुटलेली नाही. जरी पायाभूत ह्या ज्या काही सुविधा आहेत याच्यापेक्षा देखील वैचारिक भावनिक देखील परिवर्तन झालं पाहिजे. आणि या मतदारसंघामध्ये ती एक प्रमुख समस्या आहे. बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याच्याबरोबर मानसिक ताणतणाव इतर देखील काही गोष्टी आहेत. तर एक वैचारिक उमेदवार आज या ठिकाणी या मतदारसंघामध्ये गरजेचा आहे.
गेल्या कालखंडामध्ये कोणकोणती विकास कामं झाली या मतदारसंघात?
हा, आता पायाभूत सुविधा वगैरे झालेल्या आहेत आपल्या मतदारसंघात.
नागरिकांच्या सुविधाचं काय मतदारसंघात काय?
म्हणजे आहे तो थोड्या बहुत झालेल्या आहेत, काही कमतरता आहेत.
शेतकऱ्यांचं तर ह्या मध्यंतरी कालखंडामध्ये पाऊस अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये शासनाकडून किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून स्थानिक महसूल विभागातून काय
तसं जर पाहायला गेलं तर आमचा हा जो काही कुंभोज मतदारसंघ आहे तो सदन आणि सुखी आणि संपन्न आहे. तर देखील जे काही शासनाचे जे काय आहेत ती प्रोसेस वगैरे सुरू आहे.
शेतकऱ्यांच्या काय समस्या?
शेतकऱ्यांच्या मध्ये काय शेतीमालाला भाव नाही प्रचंड. या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते शेतकऱ्यांच्या मध्ये खूप उत्पन्न कमी आहे. इतर जे काही प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे ते आहेत तसेच त्या समस्या आहेत तिथे सध्या.
यावेळेस पंचनामे झाले का अतिवृष्टीनंतर?
अतिवृष्टीचे पंचनामे झालेले नाही. आपल्या भागात होणं गरजेचं होतं. सोयाबीन, हायब्रीड त्याचं फार मोठं, शेंगायचं फार मोठं नुकसान झालं, पण आपल्या भागात पंचनामे झाले नाही, त्याचं नुकसान भरपूर मिळालेलं नाही. आणि त्यासाठी कुठल्याही लोकप्रतिनिधीनं पाठपुरावा केला किंवा आवाज उठवला नाही, त्यामुळे हा आपला तालुका नुकसान भरपाईपासून वंचित राहील.
आता यावेळीचा असं आहे की सध्या राजकीय परिस्थिती बदलली आहे. मागच्या वेळेस या मतदारसंघामध्ये पुरुष उमेदवार होते, यावेळेस सर्वसाधारण महिला इच्छुकांची वाहुगर्दी जास्त. येणाऱ्या उमेदवाराकडून काय तुमच्या अपेक्षा?
येणारा उमेदवार सर्वसामान्य जनतेच्या कॉन्टॅक्टमधला पाहिजे, लोकांची अडीअडचण समजून लहान सहान ज्या अडचणी लोकांच्या असतात त्या सोडवणारा व्यक्ती पाहिजे.
पेयजल योजनेचा आपल्या याच्यामध्ये कामं झाली जिल्हा परिषद?
पेयजल योजनेचे झाले 8-10 वर्षापूर्वी झालेले आहेत. पाणी जमीन शेतीच्या पाण्याची सर्वत्र सगळ्या सहकारी संस्थांच्या मार्फत हे पूर्णत्वास गेलेले आहेत. तसंच पिण्याच्या पाण्याचे मतदारसंघात सगळीकडे पूर्णत्वास गेलेले आहेत. पण शेतीसाठी लागणारे रस्ते, शेतीमध्ये पाणंद रस्ते आणि शेतमाल बाहेर काढण्यासाठी असणारी योग्य यंत्रणा, त्याच्यावर प्रोसेसिंगच्या काही कंपन्या इथं उपलब्ध होणे किंवा निर्माण करणे गरजेचं होतं, ते झाले नाही. शेतकऱ्याच्या दृष्टीने कुठलंही काम झालं नाही.
जिल्हा परिषद आता आपण स्थानिक नागरिक आणि या गावातले प्रतिष्ठित नागरिक म्हणून मिणचे या गावामध्ये रस्त्याचा किंवा शेतीविषयक जो काही मुद्दा आहे, आपल्या गावातले लोकप्रतिनिधी होते, त्यांनी काय काय प्रमाणात काय सोडवण्याचा प्रयत्न केला?
नाही, सुरुवातीच्या काळात केले, पण अलीकडे 4-5 वर्षात गावाच्या रस्त्यांची अवस्था एकदम दुरवस्था आहे.
प्रशासकीय कारभार आहे सध्या.
परत प्रशासकीय कारभार आहे, त्यामुळे गेल्या 7-8 वर्षात गावात कुठल्याही रस्त्याचं काम झालेलं नाही, सगळ्या रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे.
आता यावेळेस तीन पक्ष म्हणजे Mahayuti सरकार, MahavikasAghadi आणि जनसुराज्य पक्ष, या तिन्ही पक्षाचा या मतदारसंघावर खूप मोठा प्रभाव आहे.
अजून थांबायचं जरा.
यावेळेचं निवडणूक समीकरण कसं असेल,
म्हणून उचललाय.
त्यावेळेला येथील स्थानिक पक्ष जनस्वराज्य पक्ष यांचं पूर्ण वर्चस्व असलेला हा जिल्हा परिषद मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात जनस्वराज्य मोठ्या ताकदीनं तिकीट मागणी करणारे 2 उमेदवार आहेत.
मॅडम.
एक माननीय डॉक्टर दत्तात्रय घोगरे सरांनी हे वहिनी आणि अरुण पाटील यांच्या मिसेस, या दोघांच्या मध्ये जनस्वराजमध्ये मोठी रस्सीखेच असून बाकीचे उमेदवार कोण आहेत, कुठल्या पक्षातून मागणार आहेत याच्याबद्दल आम्हाला काय कल्पना नाही.
व्हॉट्सअपला काढून ठीक लगेच ते आहे.
तुम्हाला काय वाटतं, कुणाची जनसुराज्य पक्षात
Mahayuti चा उमेदवार 100% निवडून येण्याची गॅरंटी आहे या मतदारसंघात.
या मतदारसंघात?
आता येणार आहे तेवढं फोटो ती काढून लगेच.
Mahayuti मध्ये जर समजा स्वबळावरती जर आहे म्हणजे भाजपा जर किंवा ShivSena शिंदे गट असतील, शिंदे ShivSena ही जागा होती,
एक नाही, 8 फोटो येते. बाकी ठेव की एक ती तिला आली सांगतो बघ तिला यायला.
असं काय होण्याचे चिन्ह दिसत नाही, तरी सुद्धा जनस्वराज्य हा इथे तळागाळातल्या लोकांच्या पण पोचलेला पक्ष आहे आणि कार्यकर्त्याची मोठी फळी ह्या मतदारसंघात सावकर साहेबांची आहे.
भाजपा शौमिका महाडिकांचा याच्यामध्ये विचार करतो,
विचार केला तो वरच्या लेवलला त्यांचा विचार काय होईल त्यात आम्ही बोलणं योग्य नाही.
आपल्याला काय वाटतं की या मतदारसंघामध्ये एकीकडे जनसुराज्य पक्षाचं स्वभाव Mahayuti चा घटक आहे जनसुराज्य पक्ष राज्य सरकारच्या हातामध्ये, जनसुराज्य पक्ष Mahayuti चा घटक आहे.
कशा संदर्भात?
असं असताना स्वबळावरचा जो जनसुराज्याचा नारा आहे, त्याच्यामुळे काय मतविभागणी होईल?
नारा आहे. वास्तविक कसं आहे की हा जो आमचा मतदारसंघ आहे तो प्रामुख्याने जनसुराज्याचा बालेकिल्ला आहे. याच्या अगोदर देखील जे काही उमेदवार आहेत ते अरुण पाटील ते देखील जनसुराज्याचेच प्रतिनिधित्व करत होते. अपवादात्मक गेल्या वेळेस थोडंसं जनसुराज्य पक्ष त्याच्यामध्ये म्हणजे पराभव झाला. पण जर तसं पाहायला गेलं हा जो वारणा परिसर आहे तो डॉक्टर विनय कोरे सावकर यांच्यावरती प्रेम करणारा हा इथला जो काही मतदार आहे तो आहे. आणि त्याच्यामुळे यावेळी म्हणजे असं मला तर वाटतंय वैयक्तिक की डॉक्टर DS Ghugare सरांची जी काही आता उमेदवारी आहे ती जरा थोडीशी आघाडीवर दिसते. कारण त्यांनी आता जे मगाशी मी म्हटलो तुम्हाला की बेरोजगारी हा अतिशय भेडसावणारा प्रश्न आहे, तर आदर्श गुरुकुल संकुलाच्या माध्यमातून जवळजवळ 300 लोकांना त्यांनी रोजगार प्रत्यक्षरित्या दिलेला आहे आणि कितीतरी हाताला त्यांनी अप्रत्यक्षरित्या काम दिलेलं आहे. त्याच्यामुळं या मतदारसंघामध्ये डॉक्टर DS Ghugare sir यांना जर या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये जर पाठवलं, जर जनसुराज्यने उमेदवारी दिली, निश्चितच त्यांचे जे काही पक्षश्रेष्ठ आहेत तर एकंदरीत गेली 30-35 वर्ष झालं ते जनसुराजसोबत डॉक्टर DS Ghugare sir हे एकनिष्ठ आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्या उमेदवारीचा निश्चितच या ठिकाणी कोरे साहेब विचार करतील असं लोकांचं मत आहे. आणि त्यांची जर उमेदवारी झाली तर निश्चित 100% त्यांचा विजय हा मानला जाईल.
काका, मला सांगा, जनसुराज्य पक्ष किंवा Mahayuti असेल या पक्षाकडून आता जनसुराज्य पक्षाकडून उमेदवारासाठी आपल्या मतदारसंघामध्ये रस्सीखेच चालू आहे. म्हणजे बरेच उमेदवार इच्छुक आहेत, जनसुराज्य पक्षाकडूनच उभा राहायसाठी बिल्डिंग लावली. मग कसं असताना ह्या मतदारसंघामध्ये व्यक्ती म्हणून बघणार का पक्ष म्हणून लोक बघणार?
काय दोन्ही पण धर्तीवर बघणार आहे.
कोण कोणती
काय पक्ष बघणार, काय लोक बघून मतदान करणार नाही.
कामं कोणकोणती बाकी आहेत? झाली पाहिजे असं वाटतं?
कामं अजून सुविधा बऱ्याच व्हायच्या आहेत. तसं काही एकच आहे ते आहे ते राहिले असं नाही, झाल्यात पण बऱ्याच आणि राहिल्यात पण बऱ्याच.
इथल्या युवकांना रोजगाराविषयी आमदारांनी काय प्रयत्न केले का आता जर विधानसभेनंतर?
काय अजून तर काय केलं नाही त्यांनी रोजगार.
जनसुराज्याचे आमदार
काय केलेलं नाही त्यांनी अजून काय रोजगारासाठी काय केलं त्यांनी, करायला पाहिजे होतं पण अजून तर काय केलं नाही.
या मतदार शिक्षण सभापती आपल्या ह्या माजी सभापती ह्या मतदारसंघातले, त्यांनी कामं कशा पद्धतीने शिक्षण केले?
भरपूर केलं. शाळेचं काम चालू आहे, ही सुतृप्त उभा केलेलं आहे. त्या माध्यमातून फंडातून चांगलं काम केलेलं आहे.
मला सांगा, असं असताना पक्षनिष्ठा म्हणजे जनसुराज्य पक्षाकडून काही जरी बालेकिल्ला असला तर यावेळेस तुम्ही कामाला महत्त्व देणार आहे का पक्षाला महत्त्व देणार आहे?
आता सध्या तर हा बालेकिल्ला जो आहे तो जनस्वराज्य मानला जातो. आता इथले आमदार आहेत बापू, ते जनस्वराज्यचे आहेत. म्हणजे बाकीचे आमदार काय करतील, विनायक कोरे साहेब काय करतील, त्याच्यावरती डिपेंड राहील. कामाच्या बाबतीत आता आमदार दोन आहेत, विनायक कोरे साहेब आहेत, स्वतः बापू आहेत, जनस्वराज्याचे आहेत. हा कुंभोज मतदारसंघ आहे तो जो तो आहे तो जनस्वराज्य म्हणला जातो. बरेच लाटोळे, कोची, कुंभोज, कोची गाव या गावामध्ये सगळी जे असतात सगळी जनस्वराज्यचीच माणसं काम करतात. मला असं वाटतं की जनस्वराजमध्ये ताकद जास्त आहे.
सर्वसाधारण महिला राखीव मतदारसंघाचा आहे सर्वसाधारण महिला उमेदवारांची काय परिस्थिती आहे, मिळणार काय?
काय नाही, सर्वसाधारण महिलेला मिळावं की आता जे चाललंय यांचं सगळ्या पक्षाचं की इतर ह्याच्यातले जे उमेदवार द्यायला आले त्यांनी OBC किंवा काय असेल ते, मग त्यांच्यासाठी 5 वर्ष आहेतच. ते असताना तुम्ही जनरलवाल्यांना का मग देत नाही, हे आमचं म्हणणं आहे.
जनरल म्हणजे ओपन सर्वसाधारण महिला महिलाच उभा करावी.
जनरल महिलाला द्यावं, हा ओपन सर्वसाधारण महिलेला हा कोण पण महिला उभा करावी, कुठल्याही पक्षाने करावी, तसं काय हेच करावं ते.
तुमचं म्हणणं आहे की म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की ह्या मतदारसंघामध्ये सर्वसाधारण महिला म्हणजे ओपन साठी हा राखीव असताना तुमच्यावरती ओबीसी उमेदवार लादण्याचं काम चालू आहे.
हा हा लादण्याचंच काम चालू झालं की आता
ओपन महिलेला
सर्वसाधारण महिलेला तिथे कोण हेच घेणार
कोण आहे असं सर्वसाधारण
असणार. आता तुम्ही तसं एखादी कोण तर केली, दुसरी बाकीची होणार की प्रत्येक पक्षात येणार आहे.
आता उमेदवार सगळे ओबीसी आहेत.
होय, ओबीसी आहेत की ओपन मधले फक्त ते हे तेवढे आहेत जनस्वराज मधले मागे केली कुंभच्या पाटील
पाटील, मग त्यांनाच मिळालं असं तुम्हाला असं वाटतं?
ओपन मधल्याच मिळावं असं आमचं मत आहे. ओबीसी तुम्ही तिथं काय जनरल महिला असताना जनरलचं मतदान आहेच ना इथं का नाही?
हा पक्षाचा विषय आहे ना,
मग ती पार्टीने तर बघायला पाहिजे, सगळ्या पक्षांनी बघावं असं आमचे मत आहे. जनरल सर्वसाधारण महिलेला ओपन मध्ये आता असताना मिळावं ही आमची इच्छा आहे.
मिळालं पाहिजे. कुंभोज मतदारसंघाचा आढावा घेत असताना या मतदारसंघामध्ये काम करणारे ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि पत्रकारितेमध्ये प्रदीर्घ अनुभव असलेले माननीय दीपक कांबळे साहेब आपल्यासोबत आहेत. साहेब नमस्कार, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये विधानसभा असेल किंवा लोकसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक असतील, या मतदारसंघाचं विश्लेषण आपण पत्रकारितेच्या माध्यमातून आपण करत असता. यावेळची जरा पार्श्वभूमी वेगळी आहे असं तुम्हाला जाणवतं?
नाही, या वेळची परिस्थिती म्हणजे राजकीय अजून वातावरण काही स्पष्ट झालेलं नाही, पण तरीसुद्धा जनस्वराज्य पक्ष आहे तो कामाला लागलेला आहे आणि बाकीचं जे काय चित्र स्पष्ट होणार आहे ती निवडणुका जाहीर झाल्यास होणार आहे. कारण काय, या मतदारसंघामध्ये जनस्वराज्याची ताकद किंवा त्याच्या शिवसेनेसुद्धा ताकद जास्त आहे, त्याचबरोबर Congres ची आहे, शेतकरी संघटनेची आहे, त्यानंतर इतर जे पक्ष आहेत, वंचित बहुजन आघाडी यासारखे पक्ष आहेत, ते प्रत्यक्ष या ह्याच्यामध्ये उतरल्याशिवाय या मतदारसंघाचं काही चित्र अजून काही स्पष्ट होत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ही निवडणूक Mahayuti आणि MahavikasAghadi यांच्यामध्ये लढली जाते का पक्ष पातळीवर लढली जाते याच्यावर या निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे. आणि हे चित्र निवडणुका अजून काही जाहीर झालेलं नाही, पुढच्या महिन्यात कदाचित त्या होतील. तोपर्यंत अजून कुठल्या पक्षानं भूमिका आपली स्पष्ट केलेली नाही. परंतु जनस्वराज्यानं आमच्या गावचे प्राचार्य तरी घोगरे सर यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे असं समजतं आणि बहुतेक त्यांनाच ती उमेदवारी मिळेल. त्याच्याबरोबरच हे आमच्या गावचे जे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य आहेत प्रवीण यादव यांनी सुद्धा गेल्या 5 वर्षामध्ये मतदारसंघामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे विकास केलेला आहे. त्यामुळं त्यांचाही या मतदारसंघामध्ये होल्ड आहे, त्यामुळं त्यांचंसुद्धा काम निवडणुकीमध्ये प्रभावी ठरू शकते. त्याचबरोबर ते जे अरुण पाटील आहेत जनस्वराज्याचे, त्यांचं कुठल्या पक्षात लढणार अजून काही स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळं अजून काही मतदारसंघाचं चित्र स्पष्ट झालं नसल्यामुळं की अजून काय आपल्याला ठामपणे काही सांगता येत नाही.
Mahayuti म्हणून जेव्हा ह्या मागच्या वेळेस ही जागा शिवसेनेकडे होती, त्यावेळेस शिवसेनेचे दोन चकली झाले, दोन माजी आमदार सुनील मिणचेकर हे यांनी शिवसेनेकडे जाण्याची यावेळेस या मतदारसंघावर प्रभाव टाकत असताना ही जागा Mahayuti म्हणून शिवसेनेकडे जाईल का भाजपाकडे जाईल किंवा काय काय वाटतं?
नाही, तसं मागच्या वेळी प्रवीण यादव यांना जवळजवळ एक नंबरची मतं म्हणजे 8,500 मतं पडली होती, त्याच्या पाठोपाठ जनस्वराज्याला पडली होती. त्यामुळं शिवसेनावाले ही जागा मागू शकतात.
परंतु जर का युतीमधनं आता हा जो मतदारसंघ आहे तो जनस्वराज्याचा आमदार आहे या ठिकाणी, त्यामुळं जनस्वराज्याला किंवा ShivSena शिंदे गटाला ही जागा जाऊ शकते, परंतु भाजपसुद्धा या जागेकडं मागणी करत आहे.
शौमिका महाडिकांचं नाव चर्चेत होतं.
त्यासाठी शौमिका महाडिकांचं पण इकडे लक्ष आहे आणि शेवटच्या काळामध्ये असं पण होऊ शकतं की भाजप शौमिका महाडिकसाठी हा मतदारसंघ आपल्याकडे घेऊ शकते. कारण काय, जिल्हा परिषद अध्यक्षपद हे महिलांसाठी राखीव आहे जनरल, आणि त्यासाठी शौमिका महाडिकांना कुठला तरी मतदारसंघ बघावं लागणार आहे आणि त्यांच्या जवळचा मतदारसंघ म्हणून आणि महाडिक गटाचा प्रभाव म्हणून या मतदारसंघात शौमिका महाडिकसाठी हा मतदारसंघ मागू शकतात.
यावेळी या मतदारसंघामध्ये कुंभोज या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या काँग्रेसचं अस्तित्व काय आहे सध्या? कारण का राखीव मतदारसंघ विधानसभेला असल्यामुळे इथले काँग्रेसचं मतदारसंघाचं काय अस्तित्व आहे?
नाही, कसं आहे की 2012 पूर्वी या मतदारसंघावर Congres वर्चस्व होतं. हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. पण 2012मध्ये माजी आमदार राजू आवळे यांच्या पत्नी म्हणजे जनस्वराज्याच्या वतीने त्या राहिल्या होत्या, त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर या भागावर जनस्वराज्याचं वर्चस्व स्थापन झालं. पण मागच्या वेळी शिवसेनेनं त्यांचं वर्चस्व मोडून काढलं होतं. पण आता आमदार हे जनस्वराज्य असल्यामुळं पुन्हा या भागामध्ये जनस्वराज्य वर्चस्व वाढलेलं आहे. परंतु Congres ताकद या मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी आहे. कारण का मागच्या वेळी Congres या मतदारसंघामध्ये 3 नंबरला होतं, 2 नंबरला जनस्वराज्य आणि 1 नंबरला ShivSena होती. त्यामुळं काँग्रेसचं वर्चस्व आहे. आणि जर का MahavikasAghadi च्या वतीनं सगळे पक्ष एकत्र झाले तरीसुद्धा Congres या मतदारसंघामध्ये चांगली लढत देऊ शकते.
तर आपण आज पाहिलं की कुंभोज या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या स्थानिक पक्षाच्या बरोबर राष्ट्रीय जे पक्ष आहेत, राज्यातले जे पक्ष आहेत यांची ताकदसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आणि असं असताना येणारे जे काही राजकीय समीकरण आहेत या मतदारसंघाविषयी येथील जनता कसा निर्णय घेते आणि कोणत्या उमेदवाराला निवडते त्यांच्या प्रतिनिधी म्हणून हे पाहणं औत्सुक्य ठरणार आहे. लाईव्ह मराठीसाठी संदीप कांबळे, धन्यवाद.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा. सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.